महायुतीच्या सरकारमध्ये पसरली अंतर्गत नाराजी. अजित पवार यांच्यामुळे आणि इतर कारणांमुळे शिंदे गटात पसरली आहे दुफळी. सामूहिक राजीनामा दिल्याने शिंदे गटात या मंत्र्याचं निवडून येणंच अवघड झालंय. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे यांच्या गटातील प्रमुख काही नेत्यांनी म्हणजेच 50 ते 55 नेत्यांनी सामूहिक राजीनामा दिल्याने एकच राजकीय भूकंप झालेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सत्तेत सामील झाले. शिंदे गटातील पक्षातील अंतर्गत वादामुळे चांदवड तालुक्यात नाशिक जिल्ह्यातील तेथे तालुका प्रमुख विकास झाजड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट चांगलं काम करत असताना त्यांची उचलबांगडी केल्याने त्यांच्या समर्थनात 60 पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा, सामूहिक राजीनामा दादा भुसे यांच्याकडे दिलेला आहे. त्यामध्ये विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, सोशल मीडियाचे जिल्हा प्रमुख तसेच उपजिल्हा प्रमुख यासह अनेक विभाग अध्यक्ष यांचा समावेश आहे. त्यांनी सांगितले की विकास यांनी अनेक पक्षासाठी, संघटनेसाठी कामं केली, परंतु त्यांची उचलबांगडी केल्याने ते नाराज आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर हा मोठा धक्का शिंदे गटाला बसलेला आहे व त्यामुळे येथे ठाकरे गटाचीच जागा निवडून येणार यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या 50 ते 60 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.